आम्ही काल पन्हाळा गडावर आलो होतो आणि पन्हाळा गडाच्या तिथे ज्या हॉटेलमध्ये आम्ही राहिले होतो ते बघा किती छान आहे. जर तुम छान आहे तर तुम्हाला एक रूमची टूर देते. तर इथे दरवाजामधून आत आल्यानंतर मस्त असा टीव्ही आहे जो आम्हाला माहित नाही चालतो की बंद आहे, कारण आम्ही काल लावलाच नाही. इथे एक बेड आहे आणि मस्त असा मेकअप करायला एक मिरर आहे जिथे छान असा मेकअप मस्त केला आहे. त्याच्यानंतर खिडकी आहे, खिडकीमधून बाहेरचे वातावरण बघा, पाऊस पडल्यामुळे किती छान आणि मस्त असे प्रसन्न झाले आहे. त्यानंतर टॉयलेट आणि बाथरूम बाहेर आहे. त्यानंतर आम्ही मस्त तयार होऊन गेलो सज्जा कोठी येथे फिरायला. सज्जा कोठी ही इब्राहिम आदिलशाह यांनी इसवी सन पंधराशे मध्ये बांधली गेलेली एक मजली इमारत आहे. ही विजापूर शैलीमध्ये बांधली गेली आहे. ही इमारत खाली दरीमध्ये पाहण्यासाठी बांधली गेली होती. हे खूप छान आणि छोटीशी इमारत आहे आणि इथे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भाषांमध्ये म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश मध्ये अशी त्या त्या ठिकाणची माहिती लिहून ठेवली आहे. हे वास्तू बांधली कोणी, कधी बांधली. आणि त्यानंतर आम्ही गेलो अंबरखाना. पन्हाळा किल्ल्याच्या इथे अंबरखाना नावाचे मोठे धान्याचे कोठार आहे जे सुमारे पन्नास हजार पाऊंड धान्य साठवू शकते. हे तीन इमारतींमध्ये विभागले गेले आहे आणि हे धान्याचे कोठार सैनिकांसाठी अन्नधान्य साठवून ठेवण्यासाठी उपयोग होत असे. आणि या इमारती खूप मोठ्या आणि प्रशस्त अशा आहेत. आणि अंबरखान्यामधून बाहेर आल्यानंतर आम्हाला एक वानर दिसले जे बॉबी खात होते आणि ते आम्हाला बघत होते ते आणि आम्ही त्याला बघत होतो. पन्हाळा गडावर जाताना चौकामध्ये बाजीप्रभू.